नमस्कार, Edu_Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या शैक्षणिक बातम्यांच्या सेगमेंटमध्ये बातमी बघूया ती नव्या शैक्षणिक शत सत्रामध्ये सुट्ट्यांची मेजवानी, तब्बल एकशे एकोणतीस सुट्ट्या, विद्यार्थ्यांची मजा. उन्हाळ्याच्या सुट्टीची सुरुवात होताच शिक्षण विभागाने शिक्षक व विद्यार्थ्यांना आनंद देणारी बातमी दिली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रासाठी शालेय कामकाजाचे नियोजन जाहीर झाले असून यामध्ये तब्बल एकशे एकोणतीस दिवस सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे वर्षभरात शाळा भरल्या तरी शिक्षक आणि विद्यार्थ्यांची विश्रांतीची चंगळ मात्र सुरूच राहणार आहे. नव्या नियोजनानुसार वर्षभरात दोनशे छत्तीस दिवस शालेय कामकाजाचे असून उर्वरित एकशे एकोणतीस दिवस विविध प्रकारच्या सुट्ट्यांचे आहेत. शिक्षण विभागाने यासाठी शिक्षक संघटनांशी चर्चा करूनच हे वेळापत्रक निश्चित केले. या सत्रात गतवर्षीच्या तुलनेत एक सुट्टी अधिक मिळणार आहे. वर्षभरात त्रेपन्न रविवार असून रविवारची सुट्टी येणार आहे. एकूण किती दिवस होणार काम? एकूण अध्यापनाचे दिवस हे दोनशे सदोतीस असतील तर एकूण कामाचे दिवस हे दोनशे पन्नास असतील. वर्षभराच्या सुट्टीचे वर्गीकरण: सार्वजनिक सुट्ट्या एकवीस दिवस, दिवाळी सुट्टी नऊ दिवस, मुख्याध्यापक देणार तीन दिवस, दीर्घ उन्हाळी सुट्टी एक्केचाळीस दिवस व जिल्हाधिकारी देणार दोन दिवस. अशाच वेगवेगळ्या बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Edu_Marathi. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शिक्षक बांधवांना तसेच विद्यार्थ्यांना पुढील सुट्ट्यांचे नियोजन आत्ताच करता येईल. धन्यवाद.